नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहता Dargalkar Media Network. मित्रांनो, निकाल लागून जवळजवळ 4 ते 5 दिवस झालेले आहेत, पण सरकार स्थापन होत नाही याच्यावरनं सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये अनेक शंका कुशंका येत आहेत, त्या व्यक्त होत आहेत सोशल मीडियावरनं. आणि हे साहजिक आहे, कारण लोकांना असं वाटतं की आम्ही महायुतीला दणदणीत बहुमत दिलेलं आहे, मग सरकार का स्थापन होत नाही? आता सरकार स्थापन होण्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत आणि ज्या लोकांसमोर येत आहेत, कारण राजकारणी पडद्याआड किंवा बंद दाराआड काय वाटाघाटी करत असतात हे आपल्यासमोर कधीच येत नाही, हे आपल्याला माहिती आहे. माझ्यासमोरही ते कधीच येत नाही, कारण माझे काही कुठल्या पॉलिटिकल लीडरशी संबंध नाही आहेत की मला बातम्या कळतील वगैरे. आपण ज्या घटना घडल्या त्याच्यावरती किंवा घडतात किंवा घडत आहेत त्याच्यावरती भाष्य करत असतो. आता मित्रांनो, मला हे जे काही चाललेलं आहे सगळं हे पाहून मला स्वतःला असं वाटतं की जेव्हा एकनाथ शिंदे शिवसेनेतनं बाहेर पडले तेव्हा त्यांनाही असं वाटलं नव्हतं की आपण मुख्यमंत्री होऊ. एवढं निश्चित की तेव्हा ते म्हणायचे की एक महाशक्ती आहे आणि ती आमच्या पाठीशी आहे वगैरे वगैरे त्यांनी केलेली वक्तव्य आपल्याला आठवत असतील. आणि ते खरे आहे की त्यांच्यामागे भारतीय जनता पक्ष पूर्ण भक्कमपणे उभा होता. पण ट्विस्ट कधी आला, जेव्हा <clears throat> Bharatiya Janata पक्षाने त्यांना मुख्यमंत्रीपद देऊ केलं. ही फार मोठी गोष्ट होती एखाद्या राजकीय नेत्याच्या आयुष्यामध्ये <clears throat> मुख्यमंत्रीपद त्याला मिळणं, कारण तो एक इतिहास होऊन राहतो. एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री होते हा इतिहास आहे आणि तो त्यांची मोठी अचिव्हमेंट गणली जाईल. पण ती अचिव्हमेंट होण्यामागे भाजप आहे हे कोणापासून लपून राहिलं नाही आणि हे उघड सत्य होतं. आणि लोकांना सुरुवातीला आश्चर्याचा धक्का बसला, पण नंतर लोकांनी, अगदी भाजपच्या लोकांनी हे ॲक्सेप्ट केलं. आणि गेल्या 2.5-3 वर्षामध्ये एकनाथ शिंदे यांचं वर्तनही तुम्ही पाहिलं तर ते एक साधासुधा असा राहणारा, वागणारा, लोकात मिसळणारा, जमिनीवरचा नेता अशी त्यांची जी प्रतिमा निर्माण झाली ती बरोबर होती. आणि आत्ता कुठे त्यांना भारतीय जनता पक्षाचे समर्थकांनी, तथाकथित जे मोदी भक्त आहेत त्यांनी त्यांना स्वीकारायला सुरुवात केली होती आणि ही निवडणूक लागली. आता निवडणुकीनंतरची जी परिस्थिती आहे ना मित्रांनो, त्याच्यामध्ये असं दिसते आहे की भाजप तुम्हाला आवडो किंवा न आवडो, तो सगळ्यात मोठा पक्ष म्हणून निवडून आलेला आहे. उद्या समजा भाजपने ठरवलं की कोणालाच बरोबर घ्यायचं नाही आणि आपण एकला चलो रे म्हणून पुढे जायचं, तरीही राज्यपालांना त्यांनाच सगळ्यात मोठा पक्ष असल्यामुळे सर्वात प्रथम बोलवावं लागेल सत्ता स्थापनेकरता. पण परिस्थिती वेगळी आहे की महायुती ही निवडणुकीपूर्व होती, त्याच्यामुळे अजितदादांचेही चांगले उमेदवार निवडून आलेले आहेत, शिंदेंचे तर आहेच आहेत. अशावेळी भारतीय जनता पक्ष एक राष्ट्रीय पक्ष म्हणून त्यांनी एक चांगला पायंडा पाडलेला आहे की ते सगळ्यांबरोबर चर्चा करत आहेत. पण चर्चा जशी जशी लांबते आहे तसतसं सामान्य लोकांमध्ये कुठेतरी अस्वस्थता निर्माण होत आहे आणि लोकांना असं वाटतं, जसं दादानी लगेचच भाजपला पाठिंबा जाहीर करून टाकला, अगदी निकाल आल्यानंतर 1-2 दिवसातच त्यांनी सांगितलं की भाजप जे ठरवेल ते आम्हाला मान्य आहे. त्याच्यामध्ये दादांचं राजकीय शहाणपण दिसून आलं निश्चितपणे. हीच अपेक्षा लोकांना शिंदेकडनंही होती की शिंदेनी सुरुवातीच्या 1-2 दिवसातच सांगायला हवं होतं असं लोकांना वाटतं की भाजप जे ठरवेल ते आम्हाला मान्य आहे. ते सांगायला त्यांनी थोडा वेळ घेतला आणि तिथेच मित्रांनो प्रॉब्लेम सुरू झाले. आता दिल्लीमध्ये जे काही गुऱ्हाळ चालू आहे त्याच्यामुळे आणि शिंदे परत चर्चा करून आले अमित शहांबरोबर आणि मग ते साताऱ्याला गेले, त्याच्यामुळे अजून उशीर होतो आहे. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मित्रांनो नाही म्हटलं तरी एक गोष्ट अशी झाली की शिंदेंविषयी जो आदर होता लोकांच्या मनांमध्ये त्याला कुठेतरी थोडासा जी प्रतिमा होती त्याला धक्का लागलेला आहे हे मान्य करायला हवं. याचं कारण असं की ज्या पक्षाने तुम्हाला कुठलाही विचार न करता अगदी आपला बिनीचा शिलेदार असलेल्या फडणवीसांना बाजूला सारून तुम्हाला मुख्यमंत्रीपद दिलं, तेव्हा काय त्यांनी एवढा विचार केला नाही ना की शिंदे मुख्यमंत्री झाले तर काय होईल, आपल्यावरती आपल्या पक्षावरती काय आफत येईल. हा विचार जर भाजपने तेव्हा केला असता तर, पण त्यांनी तो केला नाही. तर मग अशावेळी शिंदेनी तो का करावा? त्यांनी पटकन दादांसारखा पाठिंबा देऊन मोकळं व्हायला होतं, अशी अपेक्षा जनतेची आहे. नो डाऊट. त्याच्यानंतर त्यांनी हे सांगितलं शिंदेनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन की आमचा पाठिंबा पूर्णपणे भाजपला आहे, भाजप आणि अमित शाह आणि मोदीजी जे ठरवतील ते आम्हाला मान्य आहे. पण त्याला थोडासा कुठेतरी उशीर झाला आणि त्याच्यानंतर जो अजून विलंब होतो आहे त्यांनी जनमानसामध्ये कुठेतरी अस्वस्थता नक्की आहे आणि त्याचा दोष जो आहे तो लोकांच्या दृष्टीने हा शिंदे आणि त्यांच्या पक्षावर जातो आहे. मित्रांनो, असेही प्रश्न विचारले जात आहेत की तुम्ही शिवसेनेतनं फुटलात त्यावेळी उद्धव साहेबांनी काही गोष्टी मागितल्या, मुख्यमंत्रीपद मागितलं भाजपकडे, ते दिलं नाही म्हणून त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर ते गेले. मग त्यांच्यात आणि तुमच्यात फरक काय? आणि काही अंशी खरं आहे, कारण आत्ता ही वेळ नव्हती की आम्हाला काय मिळणार हे विचारण्याची. आता वेळ होती की आम्ही तिघंही एकत्र आहोत आणि भाजप हा मोठा भाऊ आहे आणि तो ठरवेल ते आम्हाला मान्य आहे लगेचच सांगण्याची. पण तो सांगण्याला विलंब झाला, शपथविधीला विलंब होतो आहे, त्याचं खापर निश्चितपणे शिंदे आणि त्यांच्या पक्षावरती लोक फोडतायत असं दिसतं आहे. असं होऊ नये खरं म्हणजे, कारण Eknath Shinde तसं उमदं नेतृत्व आहे. शिवसेनेत राहूनही त्यांनी एक सभ्यपणा म्हणा किंवा ज्याला आपण म्हणतो की लोकांमध्ये मिसळणं, त्यांचे प्रश्न जे मुळामध्ये बाळासाहेबांच्या वेळी होत होतं, ती जी परंपरा आहे ती त्यांनी कायम राखलेली. अशावेळी त्यांची जी प्रतिमा झाली होती ती प्रतिमा कुठेतरी उतरणीस लागणं हे आणि ते पाहायला मिळणं हे क्लेशदायक आहे मित्रांनो, मला असं वाटतं. आता प्रश्न असा आहे की सत्ता असली की सगळ्या गोष्टी सरळ होतात आणि तशा होतील. सत्ता स्थापना होईल, भाजपचा मुख्यमंत्री कोण होणार हे अजून सिक्रेटच आहे, कोणाला माहिती नाही. काही लोक म्हणतात की मुरलीधर मोहोळ होतील, विनोद तावडेंचं पणही नाव आहे, पण मुरलीधर मोहोळ यांचं नाव जरा जास्तच रेसमध्ये आहे असं दिसतंय. चर्चा दिल्लीपर्यंत होते त्यांच्या नावाची, माहिती नाही, कदाचित फडणवीसच असतील. शेवटी सर्वोच्च नेतृत्व काय ठरवते त्याच्यावरती सगळ्या गोष्टी ह्या अवलंबून असणार आहे. आणि भारतीय जनता पक्ष तसं रिस्क घेण्यामध्ये मोदी आणि शाह नेहमीच पुढे असतात, तशी रिस्क घेतलीही जाऊ शकते. पण लोकांच्या मनामध्ये कुठेतरी आहे की फडणवीस यांनी सुरुवातीची काही वर्ष तरी फडणवीस यांनी मुख्यमंत्री व्हावं. असो, आजचा प्रश्न फक्त एवढाच आहे मित्रांनो की Eknath Shinde हे कुठेतरी राजकीय एक ज्याला आपण म्हणतो ना की राजकीय शहाणपण म्हणा किंवा राजकीय निर्णय जे आहेत काही पटकन घ्यायचे असतात, त्याच्यामध्ये दादाने आघाडी घेतली पण कुठेतरी शिंदे मागे राहिले. आणि आज जी काय चर्चा होते आहे विलंबामुळे की कुठेतरी आर्म ट्विस्टिंग होते आहे का शिंदेकडनं, हा जो प्रश्न विचारला जातो आहे तो कदाचित विचारला गेला नसता जर सुरुवातीच्या एक दोन दिवसामध्येच शिंदेनी जर भाजपचा जो काही मुख्यमंत्री होईल तो आम्हाला मान्य आहे हे विधान केलं असतं तर. असो मित्रांनो, आपण एवढीच सदिच्छा व्यक्त करूया की लवकरात लवकर सरकार स्थापन व्हावं. मुख्यमंत्री निश्चितपणे भाजपचा असणार आहे, कोण असणार आहे ते कळेलच. पण या निमित्ताने कुठेतरी शिंदेंच्या प्रतिमेला धक्का बसला हे मला वाटते काही बरोबर झालं नाही. त्याचं दुःख निश्चित राहील, वेदना राहील, कारण एक चांगला नेता आहे हा, लोकात मिसळणारा आहे, त्यांची कामं करणारा असा हा नेता आहे, धडाडीने करणारा असा नेता आहे. त्याचं असं थोडंफार का होईना अवमूल्यन होणं हे वेदनादायक आहे. असो मित्रांनो, <clears throat> माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.